शिवाजी, जय शिवराज. मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार. मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार. मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. तलवार शिवबाची आई भवानीचं देणं, तलवार शिवबाची आई भवानीचं देणं. रक्त पिऊन वैऱ्याची तिने भागविली तान, रक्त पिऊन वैऱ्याची तिने भागवली तान. भोळ्या जनतेवर होणारा तिने थांबविला अत्याचार, भोळ्या जनतेवर होणारा तिने थांबविला अत्याचार. जेव्हा मिळाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा मिळाली मैदानी शिवरायाची तलवार. आई भवानीच कृपा झाली शिवबावर, आई भवानीची कृपा झाली शिवबावर. हात जिजाऊचा शिवबाच्या शिरावर, हात जिजाऊचा शिवबाच्या शिरावर. शिवबाचे रूप पाहून तिने उभारलं सार, शिवबाचं रूप पाहून तिने उभारलं सार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार. मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. शिवरायाच्या शत्रूवर किती चढविले हल्ले, शिवरायाच्या शत्रूवर किती चढविले हल्ले. तलवारीच्या पातीवर सारे जिंकले किल्ले, तलवारीच्या पातीवर सारे जिंकले किल्ले. शिवबाचं हे रूप पाहून तिने उभारलं सार, शिवबाचं हे रूप पाहून तिने उभारलं सार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार.
मोठे मोठे हो सरदार, रणी केले किती ठार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की जय.